निर्माण झाली आणि तिने एवढी ख्याती केली. असा या सृष्टीचा असणारा पराक्रम आहे. कानोबा तेरे तेरे ते म्हणजे हे शिवतत्व या ठिकाणी शिल्लक होतं. त्या शिवतत्वापासून हे दोन देव निर्माण झाले, पण दोघात भांडणं सुरू झाले. यानं वत्सा म्हणल्याबरोबर ब्रह्मदेव म्हणायला लागला, वत्सा कोणाला म्हणतो रे? त्यांच्यातली भाषा आहे, कारण इथं सगळ्यात अगोदर दोघं जणच होते, विष्णू आणि ब्रह्मदेव. वत्सा कुणाला म्हणतो म्हटल्याबरोबर भगवान विष्णूने सांगितलं, अरे तू माझा मुलगा आहेस, असं काय करतो? त्यानं सांगितलं, तू माझा मुलगा म्हणण्याचा तुला अधिकार काय? माझा बाप होण्याचा अधिकार तुला काय? कशावरून तू माझा बाप आहे? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हे बघ की तू माझ्या नाभीतून जन्माला आलेला आहे. त्यानं सांगितलं हे अजिबात नाही, मी ज्या वेळेला जन्माला आलो तिथं पाणी आणि हवेशिवाय दुसरं काहीच नव्हतं, काही सुद्धा. मी अगोदर आल्याच्या नंतर सगळ्या जगात फिरून पाहिलं, पाण्यामध्ये प्रवेश करून पाहिला, जिकडं तिकडं शोध घेतला, आकाशामध्ये गेलो, ब्रह्मांडामध्ये फिरलो, मला कुठं काही दिसलं नाही. आणि तू कसं मला माझा बाप म्हणतो? तुझ्यापासून माझा जन्मच नाही. अरे उलट तूच माझ्यापासून जन्माला आला. पाहत आहे पोरगाच बापाला म्हणतो मी तो बाप आहे. दोघातलं भांडण आहे, दोन्ही देव श्रेष्ठ आहे, त्याच्यामध्ये एक ब्रह्मदेव आहे आणि दुसरे विष्णू आहे. ब्रह्मदेवाची खऱ्या अर्थानं चूकच होती, कारण ब्रह्मदेवाचा बाप हा विष्णूच आहे. पण ब्रह्मदेव मात्र मान्य करायला तयार नाही. काही काही लोक अजिबात कोणाची सुनत नाही, ती त्यांची दाखवणार, त्यांची खोटं का असत नाही, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, अशी काही काही लोकांना सवय. त्या रेटवण्यामध्ये ब्रह्मदेवाचा नंबर लागला. या ब्रह्मदेवाने रेटवण्याचा प्रयत्न केला, म्हणले हे बघ तुला मान्य करावं लागेल, तू माझा मुलगा आहे. विष्णूने सांगितलं तुलाही मान्य करावं लागेल, तू माझा मुलगा आहे. दोघांमध्ये भांडण सुरू झालं. आता हे भांडण ज्या वेळेला सुरू झालं, हे भांडण विकोपाला गेलं. सगळे देव देवता त्या ठिकाणी घाबरले आणि घाबरून त्या ठिकाणी भगवान शंकराची आराधना करायला लागले. जर या दोन महान देवतामध्ये जर भांडणं झाले तर भांडणं झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी अकराळ विक्राळ स्वरूप या भांडणाला प्राप्त होईल, ही सृष्टी पुन्हा नुसतं नाबूद होऊन जाईल. देवाधिदेव महादेव तुम्हाला काहीतरी करावी लागेल, याचना करायला लागले. भगवान शंकर त्या ठिकाणी दोघांच्या मध्ये आले, पण आल्याच्या नंतर मूर्ती स्वरूपात आले नाही. काय स्वरूपामध्ये आले? एक स्तंभ दोघांच्या मध्ये तयार झाला. एवढा मोठा स्तंभ होता, विशाल काय असणारा स्तंभ दोघांच्या मध्ये तयार झाला. आणि त्या स्तंभामधून आवाज यायला लागला, ओम ओम ओम. दोघांचं भांडण त्या ठिकाणी ऑटोमॅटिक दोघांचे दोघं बाजूला गेले. आणि बाजूला गेल्याच्या नंतर दोघ जण विचार करायला लागले, का रे भांडण तर तुझं माझं होतं, पण हे दोघांच्या मध्येच काय येऊन उभं राहिले. आता तो त्याला म्हणतो मी तुला सांगत होतो तू माझं मान्य कर. ब्रह्मदेव तरी सुद्धा ऐकायला तयार नाही. तो म्हणत होता तू माझं मान्य कर, बरं जाऊ दे, दोघांचाही सोडून दे, याचाही सोड त्याचाही सोड, पण सगळ्यात पहिले आता याचा विचार कर, आपल्या दोघांच्या मध्ये हा जो विशाल काय असणारा स्तंभ निर्माण झाला, हे लिंग स्वरूप निर्माण झालं, हे नेमकं आहे काय? आणि याचा आपल्याला आधी शोधावं लागेल आणि अंत सुद्धा शोधावं लागेल. याच्या ऊर्ध्व मुलाकडे जावं लागेल आणि पिंड मुलाकडे सुद्धा जावं लागेल. आता तू वर जातो का खाली जातो?
त्यावेळेला भगवान विष्णूने सांगितलं, तू वरती जा आणि वरती जाऊन याचा शोध लावू नये की हे कुठपर्यंत उंच आहे, मी याला खाली जाण्याचा प्रयत्न करतो, हे खाली कुठपर्यंत याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. दोघा जण तयार झाले. एक निघाला वर, एकानं त्या ठिकाणी वर जाण्याचा प्रयत्न केला, एकानं खाली जाण्याचा प्रयत्न केला. दोघं दोन दिशेला निघाले. जाऊन पाहतायत हजारो वर्ष त्या ठिकाणी त्यांचा प्रवास सुरू झाला. ब्रह्मदेव वरवर जात आहेत, भगवान विष्णू खाली खाली जात आहेत. शोध सुरू झाला, परंतु भगवान विष्णूला त्याचा अंत कळाला नाही. परत वर येण्याचा प्रयत्न केला. आता ब्रह्मदेवानं विचार केला, आपलं खोटं नाटक होत नाही पण सिद्ध करावं लागेल. खोटे बोलणारे लोक लगेच पुरावे उभे करतात. एखाद्याला जर तुमचे पैसे बुडवणार असले, दिले नाही तुला कधी बस स्टँडवर चांगले चहा नाही पिलो आपण, मी बोलतो आता रामभाऊला, त्याच्या देखतच गेले होते, लगेच रामभाऊ बी तयार होतो. काहून 90 वाला रामभाऊ. त्याचं म्हणणं आहे 50 मध्ये खोटं बोलायला हरकत काय, 50 ला देते किती त्याचे नेमके भाव मला माहिती नाही. विठाला विठाला लगेच तयार होतात. खोट्या माणसाला साक्षी पुरावे हजर राहतात. आता हे भगवान ब्रह्मदेव वरवर चालले होते, पण वरून एक फुल खाली येत होतं आणि ते फुल होतं केतकीचं. केतकीचं फुल माहिती ना तुम्हाला? आपल्याकडे ते नाहीये, परंतु काही ठिकाणी त्याला लावतात बगीच्यामध्ये. एवढा सुंदर वास आहे त्या केतकीला. त्या केतकी एवढा केवढा म्हणतात पाहता, केवढा, त्या केवड्याला एवढा सुंदर वास आहे, इतका सुवास आहे त्या केवड्याला की त्याचा पारावार नाही. इथं जर ते फुल ठेवलं ना तर एवढ्या परिसरामध्ये त्याचा सुगंध दरवळत राहतो. एका फुलाचा, एका फुलाचा एवढं सुंदर फुल आहे ते, आणि त्याला सुवास सुद्धा इतका सुंदर आहे. ते फुल त्या ठिकाणी वरून खाली येत होतं. भगवान ब्रह्मदेवानं त्या फुलाला विचारलं, अरे तू नेमका येऊ कुठून राहिला? नेमका जळगावून येतो का इकडून करजगावून येऊ राहिला, का मधून कोळी कोठेहून आला, तू नेमका आला कुठून? त्यानं सांगितलं, मीही सुद्धा याला शोधायला गेलो होतो, पण मला याचा अंत कळाला नाही, तो त्या ठिकाणी मला शोध लागला नाही, म्हणून मी परतीच्या मार्गाला वापस आहे. म्हणले मला वर जायचं होतं, मग मी जाऊ का वापस येऊ? कोण म्हणलं? ब्रह्मदेव. कसं काय करू, सापडलं का नाही बाबा आपल्याला? ते म्हणले तुम्हाला जायचं असलं जा बा, मला तर काही सापडलं नाही. माझं तर एक म्हणणं आहे, शहाण्या माणसानं कोणाच तरी सल्ला घ्यावा, तुम्ही तर वापसच चला, तुम्ही वापस आले तरच बरे. आई पोरा बोल नका. अरे विठाला विठाला, ते त्याला म्हणून राहिलं काय कोण इकडं स्वयंपाक झाला आणि हे कोण बडबड करू राहिलं, कारण त्याला ते वाशीवर आलं ना फोडणी जाईल. नाही बसू दे बसू दे, त्याच्याशिवाय बी मजा नाही ना. दोन तीन काही काही गोष्टी अशा आहे बरं का, ही लेकरं नसली तर या मंडपाला शोभा नाही, महिला मंडळ नसली तर घराला घर पण नाही. या दोन चार गोष्टी आहे. बैल जर तुमच्या शेतात नसली तर त्या शेतीला किंमत नाही, खरं आहे का नाही? पण या तिन्ही गोष्टी एवढ्या विपरीत आहे. पाहुणे आले पोरं येड्यावानी करते, 50 रुपये दे, 100 रुपये दे, 50 रुपये दे, पाहुणे देखत दणका देता येत नाही, बोलता येत नाही. बरं त्यावेळेत होतं योगायोगानं असं आपल्याकडे चिल्लर राहत नाही, खिशात हात घातला की 200चीच निघते.
पाहुणं काय म्हणतं त्याच्याकडे चिप नाही, याच्यात 200 याच्या हातात दिलं, त्याचे ध्यान त्याच्याकडे राहतं. बरं हे 200 घेऊन गेलं तर मग ते 5-50 रुपयाचं काय हायगेच नाही करत ते, ते अशी कुरकुरेची माळच घेऊन येतं गळ्यात ते. पोरायचा स्वभाव. आणि महिला मंडळ माहेरला गेले की महिला मंडळ येड्यावणी करते, तुम्हाला गोड बोलून घेऊन जाणार माहेरला, चला ना रातच्या रात किती दिवस झाले माई मायबाप भेटले नाही. हा म्हणतो जाऊ जाऊन लगेच वापस येतो, म्हणते वापस नाही, रातभर मुक्काम करू, मुठभर हाडं कुठेही टाकलंय आपल्याला. तो म्हणतो तुला माहिती आहे ना आपले हरभरे आले सोंगायला, गावाचं पाणी संपलं, त्याला सोंगून घ्यावं लागलं, येडं वाकडं आभा चक्रा मारायला लागलं. ती म्हणते हे पा मी दिवस बी निघू देत, मी दिवसही निघू देत नाही. तुम्ही जर म्हणलं ना की सकाळी उठायचं तसं निघायचं तरी मी तयार आहे. तुम्ही सकाळी 7 वाजता उठून लगे अगदी कांगोळ बिंगोळ करून रेडी असू द्या, आणि तुम्ही त्यांना म्हणा चला ना, हमेशाच माय तुमचं हे. आता माहेर ते काही बोलता येईल, माहेर आले की येड्यावानी करते. आणि बैलाची गोष्ट तुम्हाला सांगतो, शेतीमध्ये बैल जरी महत्वाचे असले पण तुम्ही त्या ठिकाणी काही मळणी करून गावात गेले, गाव जवळ आले की बैल येड्यावानी करते. विठाला विठाला. तसं तसं तुमची पोरं हुशार आहे, काही येड्यावानी नाही, काही नाही, काही नाही. आल्याबरोबर आमच्या गाडीच्या आजूबाजूला गोळा झाले बिचारे. एवढ्या जंगलात बी आलाच का तू? तू काल वृंदावनला होता म्हणते ना, काही आराम गिराम करतो का नाही? आम्हाला पाहायला लगेच आले ते. एका गावामध्ये असे 2-4 पोरं जमा झाले काय आता आपण गावात गेलो म्हणजे 4-2 कार्यकर्ते जवळ येतात, सप्ताह कमिटीचे कारभारी मंडळी येतात, बाबा चला इथं आपल्याला बसायचं, चहा पाण्याची व्यवस्था, इथं चहा घेऊ, पुढं पंक्तीमध्ये जेवायला जाऊ, लगेच आपण त्या ठिकाणी कीर्तनाला जाऊ. असे दोघं जण आले आमच्याकडे दादा. दोघं जण आल्याबरोबर एक बारीक पोरग होता आमच्यासोबत. मी म्हणलं बाबा हे तुमचं नातू आहे का हो? ते म्हणले आमचं नातू नाही महाराज, ते गावातलं आहे, पलीकडे राहतं जरा. त्या दोन घरी आम्ही चहा घेतली. ती पोरग कसं म्हणतं, बाबा आमच्या घरी चालतं चहा घ्यायला. मला थोडं बरं वाटलं हो, कारण मुलगा जरी लहान असला तरी मुलाला संस्कार चांगले. लहानपणात जर त्या ठिकाणी आपल्या चहा पाण्याची विचारपूस करतो, पोरगा चांगला आहे, घरातला आहे. त्याला म्हणलं बाबा चल आपण चहा घ्यायला जाऊ. ते म्हणले महाराज पंक्तीला उशीर व्हायला लागला. म्हणलं पंगत नाही झाली तरी चालेल, पण मला त्याच्या घरी चहा घ्यायचा आहे. मग त्याला मी बोटात घेतलं आणि बोटात धरून चहा घ्यायला गेलो. ते आता पलीकडे चहा घ्यायला गेलो, त्याला म्हणलं किती दूर आहे तुझं घर? ते म्हणले हे काय बाबा इथं जवळच आला. मग त्याला चालता चालता मी म्हणलं आपण 2 चहा घेतली आणि आता तिसरी जर चहा आपण घेतली तर आता जेवण नाही जायचं रे, थोडं दुसरं काय असतं तर घेतलं असतं आपण. तो म्हणला मग ताक पित्या का? आता असं उन्हाळ्याचे दिवस होते, गरमी बिरमी बरी होती, म्हणलं बरं आहे बा. ते गेलं बा आणि मला असं वाटलं कप 2 कप आणेल किंवा ग्लास भरून आणेल, त्यानं तांब्याच भरून आणला. तांब्या भरून आणल्यावर मलाही बरं वाटलं, कारण एवढ्या गरमीमध्ये ताक प्यायला भेटलं, थंडगार ताक होतं. गडगड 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 तांबे भरून ताक मी त्याला पिऊन घेतलं. बाळ्याला म्हणलं बाळ्या एका ताक तांभर ताकानं आता मला जेवायची इच्छा राहिली नाही, लय भारी वाटायला लागलं मला. ते म्हणलं मग अजून पिता का? म्हणलं, आहे का? ते म्हणे आहे ना. गेलो ते घरात पुन्हा आणला एक तांबे भरून, तोही पिऊन घेतला. मी त्याला म्हणलं बाळ्या आता जेवायचंच नाही मला, 2 तांबे ताक घेतलं ना बस जेवणच संपलं आपलं. पण मला आता तू 2 तांबे ताक पाजलं, तुझी मम्मी तुला विचारलं ना ताक काय झालं? ते म्हणले अजिबात विचारणार नाही. म्हणलं काहून? ते म्हणे त्याच्यात उंदीर सडेल होता.
बरं वाटलं असेल का मला ते? तांब्या तसाच होता गुरुजी माझ्या हातात, जसं तांब्या धरला मी तसा पायरीवर एका फटक्यात तांब्याचे दोन तुकडे झाले. त्याच्या मायला ते पुन्हा म्हणतो, मम्मी महाराज संडासला जायचं तांब्या बी फोडला. काही काही इतके अवघड आहे, त्याच्यापेक्षा आपल्या गावातली बरी. विठ्ठल. त्या दोघांमध्ये भांडण सुरू झालं. त्या भांडणामध्ये एक गेला वर, एक गेला खाली. भगवान विष्णून प्रामाणिकपणानं तळाशी जाण्याचा प्रयत्न केला. भगवान विष्णूला अंत सापडला नाही. भगवान विष्णू वापस झाले. पण ब्रह्मदेवानं विचार केला, खोटं नाटक करून आपण त्याला म्हणत होतो तू माझा मुलगा आहे, आता सिद्ध करावं लागेल की मला या पिंडीचं टोक सापडलं. दोघांमध्ये अगोदर अशी शर्त लागली होती की जो कोणी याचा अंत शोधून येईल तो बाप असेल आणि ज्याला सापडला नाही तो मुलगा असेल, अशी दोघांमध्ये शर्यत लागली होती. भगवान विष्णून प्रामाणिकपणानं वर आले, कबूल केलं, यानं मला बाप मानो अगर ना मानो, परंतु मला या असणाऱ्या दोघांच्या मध्ये स्तंभ जो होता या स्तंभाचा मला अंत सापडला नाही. मला मुलगा जरी होणं पडलं तरी चालेल, पण मी इथं खोटं बोलणार नाही. हे खऱ्या माणसाचे लक्षण आहे. प्राण जाये पर वचन न जाय. आणि हे कोणामध्ये होतं? हे सूर्यवंशातल्या लोकांमध्ये होतं. राजा दशरथाच्या कुळावरती ही रीत त्या ठिकाणी होती की रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. भगवान विष्णूने ठरवलं आपलं वचन मोडायचं नाही. इथं आपल्याला शोध लागला नाही, खोटं नाटक बोलायचं नाही. वरती आले विष्णू आणि वर या दोघांमध्ये बेत ठरला. त्या केतकीमध्ये, केतकीच्या फुलात, केवड्याच्या फुलात आणि ब्रह्मदेवात वार्तालाप झाला. हा ब्रह्मदेव त्या फुलाला म्हणायला लागला, एक काम कर, तुला सापडलं नाही ना? म्हणले नाही. मग एक काम कर, मला खाली जायचंय, खाली विष्णू आहे, तो विष्णू त्या ठिकाणी विचारेल की अंत सापडला का? त्यावेळेला मी म्हणेल सापडला, आणि तू म्हणायचं माझ्या देखत सापडला. साक्षीला कोण आहे? केतकी. केवढा आहे? ते दोघंचे दोघं खाली आले. भगवान विष्णून प्रामाणिकपणानं हात जोडले. सोबतच त्या ठिकाणी हे वरून आल्याबरोबर त्या ठिकाणी यांनी प्रणाम केला. भगवान विष्णून विचारलं, का हो तुम्हाला याचा अंत कळाला का? त्या ब्रह्मदेवानं सांगितलं, मग चक्कर मारून आलो मी, असं चांगलं माळावून म्हणजे सापडलं. हा हे जवळ आहे तरी, असं सहज सहज जाऊन आलो मी. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर याला विचारा, केवढं उभंच होतो, केवढं तयार झाला. हा म्हणजे आपण आहे ना साक्षीदाराचा. हे मात्र त्या ठिकाणी तो जो लिंग होता त्या लिंगाला सहन झाला नाही. त्या लिंगातून भयानक असा आवाज आला आणि आवाज आल्याबरोबर त्या ठिकाणी भगवान शंकर विराट रूपानं प्रकट झाले. प्रकट झाल्याबरोबर तलवार काढली आणि ब्रह्मदेवाचं एक शिर त्या ठिकाणी काढलं. विठाला विठाला.
ज्या वेळेला ब्रह्मदेव जन्माला आले होते, ब्रह्मदेवाला 5 शिर होते, 5. पण भगवान शंकर त्या ठिकाणी लिंग स्वरूपामध्ये दोघांच्या मध्ये प्रकट झाले आणि ब्रह्मदेव खोटं बोलले म्हणून देवाला सहन झालं नाही. भगवान शंकराने एक मुंडकं छाटून टाकलं गळ्याचं, 4च मुंडके उरले, म्हणून त्याला नाव पडलं चतुरानंद. आता हा खोटं बोलला, खोटं बोलल्याबरोबर भगवान शंकरानं सांगितलं, हे बघा तुम्ही दोघा जणांनी या ठिकाणी परीक्षा घेण्याचा प्रयत्न केला, मला शोधण्याचा प्रयत्न केला, पण विष्णूनं त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं कबूल केलं, म्हणून विष्णूला मी सोडून देतो. पण ब्रह्मदेवा एक लक्षात ठेव, या जगामध्ये सगळ्या देवांची पूजा होती, तुझी पूजा कुठंच होणार नाही. तुम्ही भारतभर फिरा, चार धाम करून या, त्या ठिकाणी कोणतेही पुराण शोधून पहा, पण भगवान ब्रह्मदेवाची पूजा होत नाही. फक्त कशानं? एका खोटं बोलल्यानं. आणि कोणाच्या सोबत? भगवान शंकराच्या सोबत खोटं बोलल्यानं ब्रह्मदेवाची पूजा होत नाही. भारतात फक्त एकच मंदिर आहे ब्रह्मदेवाचं आणि ते पुष्करमध्ये. गेलेले कोणी पुष्करला? चार धाम यात्रेमध्ये हा तुम्ही गेले. एकच मंदिर आहे तेवढंच ब्रह्मदेवाचं. भारतभर फिरा तुम्ही, कुठंच नाही. पण भोले बाबाचे जर मंदिर त्या ठिकाणी तुम्ही पाहिले तर भोले बाबाचे कोट्यावधी मंदिर तुम्हाला भारतभर पाहण्यासाठी भेटेल. तेव्हा त्याच क्षणाला भगवान शंकरानं सांगितलं, याच्यानंतर ज्याला कोणाला माझी सिद्धी हवी असेल, माझी विभूती हवी असेल आणि जर मी हवा असेल तर त्याला प्रत्येकाला माझी या लिंग स्वरूपामध्ये पूजा करावी लागेल. तेव्हापासून लिंग स्वरूपामध्ये आपण भगवान शंकराची पूजा करतो. विठाला. तुमचं पालन पोषण करणारी जी देवता आहे ते भगवान विष्णू आहे, आणि तुमचा संहार करणारी देवता म्हणजे तुम्हाला इथून घेऊन जाणारी देवता कोण आहे तर त्या ठिकाणी भगवान भोले बाबा आहे. म्हणून ते स्मशानामध्ये राहतात, स्मशानामध्ये राहतात. त्यांना तुमच्या आमच्यासारखी माणसं नाही आवडत. काय आवडतं? भूते भूते वेताळे नाचती, भूते वेताळे. मंदिरामध्ये भारतभर आपण फिरलो, 12 ज्योतिर्लिंगाचं आपण दर्शन केलं, पण 12 ज्योतिर्लिंगापैकी एकाही ठिकाणी देवाची मूर्ती नाही, देवाची लिंग स्वरूपामध्ये प्रतिष्ठापना आहे. का करतात लिंग स्वरूपामध्ये प्रतिष्ठापना देवाची? याच्या पाठीमागे कारण सांगितलेली शास्त्रानं. शिवमहापुराणमध्ये याचं वर्णन आलेलं आहे. त्या शिवमहापुराणामध्ये असं सांगितलं गेलं की ज्या वेळेला ही सृष्टी तयार झाली, तयार भगवान शंकर या सृष्टीचे आदी आहेत आणि अंत सुद्धा करणारे भगवान शंकरच या सृष्टीचे आहेत. संहार करणारी देवता सुद्धा तीच आहे आणि या सृष्टीला निर्माण करणारी देवता सुद्धा तीच आहे. तिच्या श्वासातून ज्या वेळेला विष्णूचा जन्म झाला, भगवान शंकराच्या विष्णूच्या नाभिकमलातून ब्रह्मदेवाचा जन्म झाला. लक्षात आलं ना? श्रीमद भागवत महापुराण वेगळं सांगतं, पण शिव महापुराण असं सांगतं की भगवान शंकरापासून विष्णू आहे आणि विष्णूपासून ब्रह्मदेव आहे. ज्या वेळेला ब्रह्मदेव निर्माण झाले, ब्रह्मदेव कुठून? नाभि.
पूर्ण अंगाला भगवान शंकराच्या काय चिता भस्म आहे, पांढरे फटक आहे. आणि चिता म्हणजे जळणाऱ्या प्रेताच्या वरची राख त्या ठिकाणी भगवान शंकर स्वतःच्या अंगाला लावतात. का लावत असेल? त्याचं कारण आहे, याचा एक दिवस भस्म होणार आहे. आणि हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं की याला भस्म करायचंय. आणि हीच सूचना भगवान शंकर त्या ठिकाणी भस्म अंगाला लावून आपल्याला प्रत्येकाला देतात. विठ्ठल विठ्ठल. अजिबात विचार करत नाही. फक्त एक लक्षात ठेवा, जोडीनं जर समजा दोघ जण भगवान विष्णूच्या जर मंदिरामध्ये दर्शनाला गेले तर विष्णूकडे पाहिल्याबरोबर मालकाला पत्नी म्हणते, का हो देवाच्या अंगावर रत्नजडीत सगळे वस्त्र होते, किती सुंदर देव दिसत होता. म्हणजे बुवानं त्या ठिकाणी लक्ष्मीचं वर्णन केलं पाहिजे. अगं विष्णूलाच काय पाहती, लक्ष्मी पाहिली का कशी सजली होती वस्त्रांनी, सगळ्या अंगावर दागदागिने होते. मग ती म्हणती, पहा ना लोकांना किती नाद आहे बायकायचा. तसं जर भगवान शंकराच्या मंदिरामध्ये गेले भांडणं व्हायचा विषयच राहिला नाही. असं म्हणाल का बरं की देवाच्या गळ्यामध्ये काय सुंदर तो बाबा बसेल होता, तेवढा एखादा आणा ना तुमच्या गळ्यात, म्हणेल का? नाही म्हणणार. त्याच्या पाठीमागचं कारण आहे, भगवान शंकरानं तुम्हाला जीवन जगताना प्रत्येक गोष्टीचं मूल्य समजावून सांगितलं. अंगावर परिधान केलेल्या प्रत्येक त्या ठिकाणी विभूषणानं, देवाच्या अंगावरचे आभूषण त्या ठिकाणी आहे. देवानं अंगावर कपडे घातले नाही. का घातले नाही? जन्माला येताना तुम्ही बिना कपड्याचे जन्माला आले, एक लक्षात ठेवा. आणि ज्या वेळेला तुम्ही जाणार आहे, दिलेले वस्त्र तुमच्या सोबत राहणार आहे, तुमच्या पदरचं वस्त्र तुम्हाला सोबत नेता येणार नाही, हे देवानं तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं. म्हणून देव त्या ठिकाणी.